नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
आणि junior college Devapur K B P college रयत शिक्षण संस्थेच्या इथं पूर्ण झालं आणि माझी डिग्री कोल्हापूर कृषी महाविद्यालय या ठिकाणी पूर्ण झाली.
आपली संस्थेचं अ, स्थापना?
स्थापना माझी दोन हजार नऊ साली माझ्या शिक्षण संस्थेचं आम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि दोन हजार एकवीसला मला महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण बोर्डानं diploma course in agriculture technology आणि डिप्लोमा कोर्स इन डेअरी फार्मिंगला मान्यता दिली.
ह्या क्षेत्रात तुमची कसं काय आवड निर्माण झाली?
माझं शिक्षणच कृषी शिक्षणामध्ये पूर्ण डिग्री झाली, त्याच्यामुळं मी या क्षेत्राकडं वळलो.
नुकतंच योगायोगानं आज दहावीचा निकाल होतो आहे, बारावीचाही निकाल झालेला आहे. तरी अ, येणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांना आपल्या अ, सं शिक्षण संस्थेमार्फत काही नवीन अ, व्यावसायिक कोर्सेस काही आहेत का?
माझ्या शिक्षण महेश प्रसाद शिक्षण संस्थेमध्ये diploma course in agriculture technology आणि देतो, जेणेकरून ते स्वतः स्वतःचा व्यवसाय या अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर नोकरी न शोधता स्वयंरोजगार करून स्वतःचा चांगला बिझनेस उभा करू शकतात.
अतिशय चांगल्याप्रमाणे अ, शेतकऱ्यांच्या व्य- मुलांना व्यवसाय शिक्षणामार्फत व्यवसाय शिक्षण देऊन त्यांना अ, पुढील त्यांच्या आयुष्यासाठी स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं याच्याबद्दल तुम्ही एक चालना देत आहे. अ, आणखी सर, आणखी काय ह्याच्यामध्ये अ, लोकांना म्हणजे विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना आणखी काय तुम्ही सांगू इच्छिता?
मला एकच सांगायचं आहे की हल्ली सरकारी नोकऱ्या जी आहेत त्याच्या पाठीमागं न लागता ग्रामीण भागातल्या मुलांना तरी मला हा प्रकर्षाने एक संदेश द्यायचा आहे की स्वतःचा व्यवसाय करा. शेती कन्सर्न जर व्यवसाय केला, शेतीला कधीही मरण नाही. येणाऱ्या काळामध्ये.